नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्या गरज आहे ते म्हणजे कांदा बाजारभाव वाढण्याची. पण मित्रांनो, काही केल्या बाजारभाव काही वाढत नाहीत. कारण मित्रांनो, आपण मागील चार ते पाच महिन्यापासून पाहतोय बाजारभाव आज वाढतील, उद्या वाढतील, परवा वाढतील, पुढच्या आठवड्यात वाढतील, ऑगस्टमध्ये वाढतील, सप्टेंबरमध्ये वाढतील. पण मित्रांनो, तरीही बाजारभाव काही वाढत नाहीत. मित्रांनो, सप्टेंबर संपत आला, ऑक्टोबर महिना सुरू होणार आहे दोन तीन दिवसामध्ये, तरी बाजारभावामध्ये काही सुधारणा होत नाही. पण मित्रांनो, मागील दोन ते तीन वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर ऑक्टोबर महिन्यामध्ये बाजारभावामध्ये सुधारणा व्हायची शक्यता होती आणि सुधारणाही व्हायची. कारण मित्रांनो, दसऱ्यानंतर ब कांद्याला मागणी जी आहे ती वाढत वाढायची आणि बाजारभावामध्ये सुधारणा व्हायची. पण मित्रांनो, आता दसरा हा संपत आला आहे, म्हणजे नवरात्रीचा उत्सव जो आहे तो संपत आला आहे, त्यामुळे बाजारभाव वाढणार का? आणि मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीची काय परिस्थिती आहे, निर्याती होणार का? आणि मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा आणखीन किती आहे शिल्लक, त्यामुळे आपला भारतीय कांद्याला मागणी केव्हापासून वाढेल आणि निर्यात कधीपासून सुरू होईल, याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पाहतोय बांगलादेशमध्ये कांदा हा निर्यात पूर्णपणे बंद झाली होती, पण चौदा ऑगस्टपासून निर्यात ही सुरू झाली.
झाली.
पण मित्रांनो, निर्यात ही पूर्णपणे लवकरच बंद झाली. पण मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये जर निर्यात जर पाहिली तर भारताकडून कांद्याची काही प्रमाणात आयात ही पुन्हा सुरू झाली होती, परंतु अचानक थांबवली गेली. अलीकडे हिली जे बॉर्डर आहे, हिली लँड पोर्ट येथून दीडशे टन कांदा हा निर्यात झाला. सोना मस्जिद लँड पोर्टमधून अंदाजे सहाशे साठ टनापेक्षा जास्त हा निर्यात झाला. आणि जो भोमरा लँड पोर्टमधून जे निर्यात जे आहे ते चारशे पन्नास टन एवढे कांदा जो आहे तो निर्यात झाला बांगलादेशमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा थोडाफार कांदा हा निर्यात होत होता, तीन चार गाडी निर्यात व्हायचा. एक दोन दिवसापूर्वी परत सात आठ गाडी निर्यात झाला आणि मागील एक आठवड्यापासून पाहतोय एकही गाडी निर्यात झाली. पण मित्रांनो, सध्या जे ढाका येथे जे बांगलादेशमधील जे मोठे शहर आहे येथे जर बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर अकालनी आहे, म्हणजेच बाजारभाव हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. ते म्हणजे ऐंशी टक्केपेक्षा जास्त खाऊक बाजारामध्ये, किरकोळ बाजारामध्ये टिकेमध्ये वाढलेले आहेत. तर मित्रांनो, आपला भारतीय कांदा निर्यात ही ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस तिथला बाजारभाव जो होता साठ टक्केच्या आतमध्ये आला होता. पण निर्यात जी आहे ते मागील आठवड्यापासून जर पाहिले तर पूर्णपणे बंद झाल्यामुळे पुन्हा आणखीन ऐंशी टक्केपेक्षा जास्त किरकोळ बाजारामध्ये भाव हा झालेला आहे. मित्रांनो, आता पाहूयात मागील वर्षी निर्यात जी होती त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला होता, पण यावर्षी निर्यात होणार का ते आपण आता या अंदाजानुसार अंदाजानुसार पाहू शकतो.
मित्रांनो, बांगलादेशमध्ये दोन हजार बावीसमध्ये अंदाजे सात लाख टनपेक्षा जास्त कांदा हा बांगलादेशने आयात केला होता, ज्यामुळे जगातील कांदा आयात करणाऱ्या देशापैकी सर्वात मोठे हे बांगलादेश देश बनले होते. पण मित्रांनो, आपल्या भारत सरकारने ज्यावेळेस डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कांदा निर्यात बंदी केली, त्यामुळे या देशाने पुढाकार घेतला की आपल्या देशामध्येच कांदा पिकवल्यास आपल्याला चांगला याचा फायदा होईल आणि आयात करावा लागणार आहे लागणार नाही. त्यामुळे या देशाने दोन हजार तेवीस नंतर कांदा हा पिकवण्यास सुरुवात केला. त्यामुळे मित्रांनो, डिसेंबरच्या नंतर त्यांचासुद्धा कांदा बाजारात येण्यास सुरुवात झाला, पण थोड्या प्रमाणामध्ये त्यांचा कांदा हा चांगला पिकल्यामुळे आपला भारतीय कांद्यावरती आयातसाठी दबाव आला. पण दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी आणखीन उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याच्यावरती चांगली प्रक्रिया केल्यामुळे त्यांचा उत्पन्न ख उत्पन्न जे आहे ते वाढलं आणि त्यामुळे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारतीय कांद्याला दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यापासून निर्यात जी आयात जी होती ती पूर्णपणे बंद केली बांगलादेश सरकारने, कारण त्यांच्या स्थानिकचा कांद्याचा स्थानिक शेतकऱ्यांचा कांदा हा बाजारात येऊ लागला आणि भरपूर सारं उत्पन्न निघाल्या निघाल्यामुळे आपला कांदा हा पूर्णपणे निर्यात जी होती ती बंद झाली. पण मित्रांनो, मागील तीन वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर सात लाख टन म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये सात लाख टनपेक्षा आयात करायचं, पण आता सध्या बांगलादेशमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. मित्रांनो, त्यांचा स्थानिकचा जो शेतकऱ्यांचा कांदा होता त्यासाठी जे त्यांचं सरकार जे होतं आयात करू देत नव्हतं ऑगस्टच्या अगोदर, पण विरोधी पक्षाच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या मध्ये थोडी चलबिचल झाली आणि पुन्हा आयातसाठी परमिट दिलं, पण परमिट जे आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये आयात करण्यासाठी परवानगी दिली, पण पुन्हा अचानक थांबवण्यात आली. पण मित्रांनो, सध्या पा बांगलादेशमध्ये जर परिस्थिती पाहिली तर कांद्याविषयी गंभीर बनलेली आहे, कारण ऐंशी टक्केपेक्षा जास्त बाजारभाव झाल्यामुळे तिथे जे किरकोळ गिऱ्हाईक आहे म्हणजेच ग्राहक जे आहेत ते सरकारवरती टीका करत असल्याचे पाहायला मिळते, असं निर्यातदार यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, आता सध्या जर पाहिले निर्यातची परिस्थिती पूर्णपणे बंद आहे. निर्यात ही कुठलीही गाडी कांद्याची होत नाही, पण जो अद्रक, तांदूळ, हळकुंड म्हणजे जे हळद, अन्य जे प्रोडक्ट आहेत अशा प्रकारचे मित्रांनो आपले चोवीस ते पंचवीस जे प्रोडक्ट आहेत ते बांगलादेशमध्ये निर्यात हे आजपर्यंत होत होते. पण आजपासून जर पाहिलं तर बांगलादेश बॉर्डर जे आहे ते बंद आहे. मित्रांनो, कालच्या रिपोर्टनुसार जर पाहिलं तर तीनशे सत्तावीस गाडी ही निर्यात झाली आहे. ती म्हणजे अन्य जे प्रोडक्ट्स आहेत आपले शेतमाल जे असतील किंवा जे आपल्या भारतामधील पिकणारे बनणारे प्रोडक्ट असतील असतील या प्रोडक्टचे तीनशे सत्तावीस गाडी ही निर्यात झाली आहे. मित्रांनो, सर्वात जास्त आयात ही आपल्या सध्या भारतीय तांदळाची बांगलादेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. पण कांद्याची जर पाहिले तर पूर्णपणे आयात जे आहे ते निर्यात जे आहे ते पूर्णपणे बंद आहे. पण मित्रांनो, बांगलादेश बॉर्डर आजपासून ते सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत बांगलादेश बॉर्डर जे आहे ते बंद राहणार आहे. पण मित्रांनो, बॉर्डर हे दोन ऑक्टोबरपासून सुरू होईल आणि तिथून जे आहे ते निर्यातीविषयी तोडगा निघण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षापासून पाहतोय बांगलादेश सरकार जे आहे ते बांगलादेश देश जो आहे तो आपल्या भारतीय कांद्यालाच पसंती देतं. त्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा आपल्या भारतीय कांद्यालाच पसंती देईल आणि नवीन आय आयात परमिट जे आहे ते निघण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, तिथं स्थानिकचा जो कांदा आहे शेतकऱ्यांचा असेल किंवा व्यापाऱ्यांचा असेल तो स्टॉक जो आहे तो पूर्णपणे संपत आलेला आहे असं माहिती मिळते. कारण मित्रांनो, त्यांचा स्टॉकचा जो कांदा होता तो एप्रिल महिन्यापासून त्यांनी स्टॉक करून ठेवण्या ठेवला होता, तो आत्तापर्यंत त्यांना गेला. पण आयात परमिट हे मागील महिन्यामध्ये आपण पाहिलंच आहे, त्यांना आयात करावी लागली. पण आयात करावी लागली असली तरी सरकारने जास्त आयात परमिट ही दिली नसल्यामुळे आयात जी आहे ते लवकर बंद झाली. पण मित्रांनो, येणाऱ्या काळात म्हणजेच मित्रांनो ऑक्टोबरच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर आयात परमिट हे बांगलादेश सरकारला काढावं लागणार आहे. कारण तिथं किरकोळ बाजारामध्ये आठ ऐंशी टक्केपेक्षा जास्त बाजारभाव गेल्यामुळे बाजारभाव हे आणखीन वाढण्याची शक्यता आहे. कारण आता दुर्गापूजेचा जो उत्सव आहे तो तिथं संपल्यानंतर आणखीन मागणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बांगलादेश सरकारला आयात परमिट हे काढावं लागणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या भारत सरकारकडून म्हणजेच भारत देशाकडूनच ते आयात जे आहे ते करतील, अन्य कुठल्याही देशाकडून करणार नाहीत. आणि मित्रांनो, जरी पाकिस्तानकडे त्यांनी आयात परमिट केलं तर पाकिस्तानमध्ये ऑलरेडी ऐंशी टक्केपेक्षा ऐंशी रुपयापेक्षा जास्त बाजारभाव हे झालेले आहेत. मित्रांनो, तिथं पासष्ट पाऊंड काहीतरी आहे, पण आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहि पाहिलं निर्यातीसाठी ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये एवढा पाकिस्तानचा बाजारभाव आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा आपल्या भारतीय कांद्यालाच बांगलादेश जे आहे ते पसंती देईल. त्यामुळे कुठल्याही देशाकडे ते कांद्याची मागणी करणार नाहीत. पण मित्रांनो, बांगलादेशमध्ये आयात सुरू झाल्यानंतर म्हणजेच निर्यात सुरू झाल्यानंतर काहीसा शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो आणि निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, आता त्यांचा कांदा पूर्णपणे संपलेला आहे आणि दुर्गाचं पूजेचं म्हणजे त्योहार जे आहे तो संपल्यानंतर त्या देशाला कांद्याची खूप मोठी टंचाई भासणार आहे. त्यामुळे निर्यात ही सुरळीत वाढेल अशी माझ्याकडून म्हणजे निर्यातदार यांच्याकडून माहिती मिळते आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे मित्रांनो, लागवड केलेला जो खरीप हंगामातील कांदा आहे तो सुद्धा खराब होत आहे, खराब झालेला आहे. पीळ रोग जो आहे तो प्रादुर्भाव झाल्यामुळे कांदा हा वाढीसाठी स्टॉप झाला आहे. आणि मित्रांनो, कर्नाटकमध्ये सुद्धा मागील आठवड्यामध्ये पाऊस पडला.